मित्रांनो, आज खरंच समोरचे PMT वाले भाऊ बघा कसे थांबलेत. ते थांबलेले पाहून खरंच आज बरं वाटलं. एवढंच मोकळी जागा सोडून आणि दुसऱ्याचा विचार करून PMT चालवणारे पहिल्या वेळेस मी बघतोय. आज मी 17 वर्ष झालं पुण्यामध्ये फिरतोय, पण पहिल्या वेळेस असं सहकार्य करून PMT चालवणारे पहिले PMT चालक मला दिसले आज. आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकतो मित्रांनो, हे कारवाले भाऊ बघा, अमेजवाले कसे समोर येऊन थांबलेत.
अक्कलच नाही, याच्या मागच होता तो. तो थांबला होता त्यांना पास होण्यासाठी. जाऊ दे, पुढे का सेट.
तर आपण मित्रांनो असं थोडंसं चुकीचं वागतो. आता एक गाडी पाठीमागं, त्यांच्याच पाठीमागे गेले ना ते, आणि एक गाडी पुढे जाऊन करणार तरी काय होते. पण थांबायचं नाही आहे आपल्याला, एकामागे एक व्यवस्थित चालायचं नाही आहे. जर आपण एकामागे एक जर चाललो ना मित्रांनो, तर ट्रॅफिक होणारच नाही आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.